या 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 ये ये बघ काय काळे मासे. हे नाही जाऊन देणार. <laughs> मस्त साईज आहे बघा,
एकदम फ्रेश फ्रेश जिंदा मच्छी.
एकदम फ्रेश. हे चला, हे चार पाच पडले बघा, कसली साईज आहे बघा. तळाला हा बघ सागर, हा बघा पळता येतं याच्यात ना. हे बघा टायगर, एक बाजू ही बघा, पाव किलोचा आरामात पीस होईल. हे बघा काला मासा, मस्त साईज. या ये जिताडा, हा मस्त साईज मध्ये दुसरी कर. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो एका नवीन आणि वेगळ्या मासेमारीमध्ये. आपला पाक घेऊन सध्या चाललोय ते म्हणजे आपण समुद्रात जातो, यंदा चाललोय ते बघा आगरमध्ये. आणि आगरमध्ये आपला सागर भाई, तो सागरभाईच्या आगरामध्ये आलोय. तर बघूया आज आपण पागाला काय कोलबी भेटते, काय भेटेल तो दाखवू तुम्हाला. पावसाला सुरुवात झाली तर बघूया आज काय भेटते. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला खूप मजा येईल. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. हम्म. मासा tilapia, हा बघा सुरुवात झाली बोनी, मस्त मस्त साईज आहे याची पण. हा बघा मंडळी काला मासा. चला करपर,
क्या बात है,
ठीक आहे सुरुवात. यलकोट यलकोट जय मल्हार. मंडळी सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली आम्ही ह्याच्यासाठी चाललो, नाही जाऊन देणार. <laughs> मस्त साईज आहे बघा. चला तर झाड बघ, हा बघ मासा मासा आलेत मंडळी, मासा आलेत, काले मासे. हा बघा हे किती आहे. आणि ही बघा करपार, हे बघा तिसरा, मस्त.
करपा, क्या बात है, काळे मासा.
चला कॅमेऱ्यात बस दिसते ना, हे बघा मस्त साईजमध्ये दुसरी करपार. आणि ह्यो एक मासा, यो हाय मेल. हे बघा त्यांचा कलर बघा आता अट्रॅक्ट व्हायला लागलाय हळूहळू.
हा हा बघा काहीतरी आहे. हा मासा दिसतोय, वरस वरस आहे आपल्यामध्ये, कोलबी नाही असणार बघा. हा बघा वरस. हट <laughs> चिखलामध्ये समजून येत नव्हता. हा बघा तिलाच आहे. हा बघा काला मासा, ह्याचे पाक खाली कोणतरी.
खाल्ली म्हणजे जिताडा आहे.
जिताडा आहे जिताडा, आता कुठं भेटला पाहिजे. ये ये हबा हबा ये ये हबा हबा, सुटला वाटतं. चांगला टाप होता, काय माहिती कसला होता बाई. जिताडाच होता तो, कन्फर्म जिताडा होता.
झिंगा.
भेटला मासा आहे. हा बघा मंडळी, हे बघ साईज बघ. अय्या ये जिताडा,
नंबर काम.
कसली साईज आहे बघा मंडळी जिताड्याची. बोलला तुला जिताडा होता तो, कन्फर्म होता. काय बोलतो. हा बघ दुसरा पण आहे, दोन जिताडी बघ. हा बघा जिताडा, सोड टापल्याला.
कुठं वरती
हा बघ, हा बघ अजून एक आहे बघ, मोठा मासा आहे बघा. मोठा म्हणजे चांगली साईज आहे ही पण. चला तर गुंडाला गुंडाला करतोय.
हे गुंडल आणि पुढे नेऊ अजून एक
वडा पण आहे इथं अजून आहे ह्याच्यामध्ये.
पण आहे मासा.
तर मंडळी पागामध्ये बघा काय काय आलंय. सो पाग असा गुटला गुटला बघा. हा वडा आहे ना, याला सोडून देतो बघा. सागर मस्त, सागराच्या आगरामधला आपण एक चांगला एक काम काढून दिलाय, तो म्हणजे जिताडा. ह्याला सोडून देतो जा. दुसरं काय बघा, हा बघा याची साईज बघा मंडळी जिताड्याची. आणि मला पागाचे लावले असते आणि मस्त वांदे, त्याला गुटला गुतलला त्याला डायरेक्ट खाली आणि तसाच त्याला बसून हाणला मी बघा. नाही तर पागाचा माझा काम केला असता आज. एक बाजू ही बघा, पाव किलोचा आरामात पीस होईल नाही रे,
हा आरामशीर मेला की काय तो?
म्हणजे पागाला बाहेर नेऊन लागला हा.
त्याला ते सोडून मोठा हो,
पाऊस चालू आहे हे बघा. ह्याला पण देतो जा भाऊ,
मोठा हो.
मोठा हो. अजून आतापर्यंत काला मासा जेवढा भेटला ना आपल्याला पागाला, त्याच्यापेक्षा हा बघ, हा मोठी साईज आहे, मस्त साईज आहे. आणि वतरण आज भरणार आहे आपल्याला जाड पाणी. हे बघा काला मासा मस्त साईज. चला मंडळी आता परत जाऊ पागाला सुरुवात. हा बघा इथं वरस आहे बघा, वरस मेली. ही बघा कोलबी, कोलब्या कोलब्या लागल्या. आपल्या भागात काय कोलब्या बसत नाही, पण ही बघा काय लागली. हा ही बघा काय लागली.
ये ये ए ही स्वॅग आहे ब्रो, ह्याला पकडायसाठी मेहनत करावी लागते. हे बघा टायगर जिताडा आलेला आहे. हा बघा, नाही हे बघा, ही मस्त साईज आहे जेवणासारखी, ह्याला घेऊया आपण. आणि उगाचचा फुकटा फाक फाडते. ठीक आहे, कोलबी घे. या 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 ये ये बघ काय
काय पिवणी?
बेडूक कसला आहे बघ. हा बघा,
अरे अरे, थांब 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 थांब. अरे यार.
तू चालला गेलास इकडेच आहे.
मग
काय आहे माहिती ना. येस tilapia. हा बघा एक मासा परत भेटला. बरेच वेळ खूप आहे ना मंडळी याच्यात, त्याला एकदम इझिली पळता येतं याच्यातनं, पळता येतं याच्यातनं.
अरे, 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 गेला. चल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, चल.
आसमान से गिरा खजूर पेड़. चला मंडळी बघूया इत्यात आपल्याला काय मिळतंय. जाड चिखल आलाय. Nothing much anything.
असे पळाले वाटतं, समजलं, पकडता येईल लोक.
नाही पळणार नाही ते, बसणार जाऊन, पळणार थोडी ना, पळून जाणार तरी कुठे.
रपा रप रपा रप भेटत होती आहे ना.
अब खाऊया मासा.
मग हे हालत होत ते
काळे मासे, हे काळे मासे, हे ह्या तिच्या आईला
जायला लागलाय भाई. नीट पकड आता. यो पण गेला की काय?
गेला आपण. ही पायाखाली आली, हिला लगेच धरली बघा. ही माहितीच नव्हती इकडे होती ती. त्या चिखलामध्ये डसून आली की माहिती नाही पडत. ही बघ काहीतरी आहे अजून. आई आई हा बघा अजून एक आहे काळा मासा. हा बघा सागर,
हम्म.
बघा हा बघा जिताडा, हा बघा जिताडा बघा मंडळी वरतीच आला नेमकाच. चांगली साईज आहे.
नको सोडू जिताडा, नको सोडू रे बाबा.
करपार उडते बघा अजून. जिताडा केला बघ पीस बघ कसला पीस आहे बघ. हा बघ दणका.
हा बघा मंडळी, हा पीस बघा कसला आहे, कालं मासं.
हा तिथे तिथे दोन पावलं पुढे जा. हा बस मार, गोल पकडून मार एकदम चांगला.
सरळ मारू की इकडे मारू?
हा पूर्ण खड्ड्यात
चला. हा बघा जितारा आला. हा बघ सागर, जितारा.
क्या बात आहे.
तिकडे पण आलाय काहीतरी, काळे मासे दोन.
काळा मासा आहे.
हा बघा जितारा आहे सागर के जवाच्या साईजमध्ये मस्त. गप हालतच नाही. तर चला मंडळी, आजची व्हिडिओ खतरनाक होत चालली आहे. आता एक शेवटचा टप्पा आणि मग घरी घरची रस्ता धरणार आम्ही. बघ हे बघा मंडळी, मासे हॅट सटकतं एकदम चिखलात ना.
गेला. हा
राहू दे, चिखलामध्ये मंडळी लगेच सटकतोय हा. बघा मगादार म्हणजे चार पाच पडले बघा, कसली साईज आहे बघा. चला एक शेवटचा एक दोन आणि घरची रस्ता. हा दोन दोन हाताखालीच घेतले. प्रमाण अतिशय वाढले बघा. हे हे डायरेक्ट सुपरमॅनच आहे ना यो.
बा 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 बा
मगादरना आमचे पाच ते सहा सुटले. मंडळी आपण टोटल कॅच आपली दाखवतो काय आहे ती. हे बघा किती काय काय भेटलं. हा काले मासे जास्त आहेत. करपारी बघा, एक दोन तीन चार, हे बघा करपारी, स्पेशल करपार आपल्याकडे. नंतर जितारी पण आहेत, कोलबी पण बा बाजूला काढून ठेवतो. हे बघा करपार अजून एक पाच. हे बघा आ, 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 आ.
एकदम फ्रेश फ्रेश जिंदा मछली.
एकदम फ्रेश. हा बघा हा रॉकेट मॉन्स्टर पीस जितारा. त्यानंतर हा दोन, हा बघा तीन आणि ही चार जितारी आपण काढली. त्याच्यानंतर हे आपले सगळं कालम असं, हे दोन बोईट पण आहेत कालम असं. हे बघा. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? जिवंतच मावरा बघा बघा तडफडते बघा.
जिंदा मच्छी भाई, अभी सब फ्रेश फ्रेश पकड़ के लाया है, पाग मार के पकड़ा है भाई सब जिंदा मच्छी.
तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा जो ब्लॉग होता म्हणजे एकदम खतरनाक, अजून पण जिताडे जिवंत आहे, बरेचसे मासे जिवंतच आहेत. तर खूप प्रयत्न केला आम्ही, बरेच इकडे तिकडे धावलो. कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि हा, असंच एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करेन. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.